नमस्कार मंडळी, मी MANOJ KASABE. तर आमच्या गाण्याची शूटिंग आहे आता. आपलं बापूंचं नवीनच गाणं येते लखाबाईचं. जसं पहिल्या गाण्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलतं, जसा आशीर्वाद दिलता, तसंच ह्या सुद्धा गाण्याला भरभरून प्रेम द्या, एकदम सपोर्ट करा. आणि गाण्याचं नाव आहे लखाबाई पोतराज केलं मला, लखाबाई पोतराज केलं मला. या गाण्याचे मूळ लेखक गायक बापू मुसुगडे आहेत. तरी सर्वांनी बापू मुसुगडे ह्या चॅनलला सर्च करा आणि चॅनलला लाईक करा, गाणं आवडल्यास गाणं शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ताच्या ह्या गाण्यामध्ये कलाकार कोण कोण आहेत? कलाकार आपले गणेश काळे आहेत, नळदुर्ग, लखन या इकडं, लखन खंडाळे आहेत, लखन खंडाळे आहेत, तसेच आपलं समर्थ लोंढे. आणि गाण्यात आम्ही भरपूर असा एन्जॉय केलेला आहे.
मी पण आहे बरं का.
हा, पूजाताई राहिलेत, कॅमेरामॅन आहेत आमच्या त्या, कॅमेरामॅन पूजाताई कसबे यांचे सगळे कॅमेरामॅन, एडिटिंग वगैरे त्यांचे सगळे आहे त्याच्यामध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, अजून एकदा सांगतो, लखाबाई पोतराज केलं मला या गाण्याला सगळ्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद, धन्यवाद.
इथं आलोय शूटिंगला, कुर्मदास मंदिरापाशी. शिखर दिसतंय, जवळच आहे आमच्या घरापासून.
आणि शूटिंग कुठे आहे चालू माहिती आहे का? लोकेशन आहे बघा इथं कुरुमदास मंदिर, संत कुरुमदास मंदिर लवळ या ठिकाणी आलेलं आहे आम्ही सगळे. आणि शूटिंग वगैरे आता पॅकअप झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे आणि आता निघायचं आहे आपल्याला घरात. पावसाचं पण वातावरण आहे भरपूर. लखाबाई पोतराज केलं मला. आणि पाहायला विसरू नका, चॅनल कोणता आहे माहिती आहे का? बापू मुसुगडे या चॅनलला नक्कीच बघा. लय नाही पण परवा दिवशीच गाणं तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.